भाजपही माझं कुटुंब आहे, त्यांच्याशी फारकत घेऊ शकत नाही, माझी भूमिका बदलणारही नाही, असं मत आमदार निलेश राणेंनी व्यक्त केलंय.
बघा, विसरायचा विषय कुठे येतो? मी माझा स्टँड बदलला का? जर निवडणुकीमध्ये मी माझा स्टँड बदलला असता तर तुम्ही मला हा प्रश्न विचारू शकला असता. मी निवडणुकीपर्यंत शेवटपर्यंत मी तो स्टँड ठेवला आणि मी निवडणुकीला काय बोललो होतो आपल्याला की मी चव्हाण साहेबांना भेटणार, मी सन्माननीय फडणवीस साहेबांना भेटणार, हे माझं कुटुंब आहे, भारतीय जनता पक्ष पण माझं कुटुंब आहे, मी फारकत घेऊ शकत नाही, हे मी तुमच्या चॅनलला बोललो, सगळ्याच चॅनलला बोललो. मग त्याच्यामध्ये तुम्ही हे लक्षात ठेवणार काय, ते विसरणार काय, हा विषयच नसतो. हा आमचा कुटुंबाचा विषय, आम्ही बघून घेऊ. दुसरी विष-, दुसरा विषय कसा आहे की मी एक जरी स्टँड बदलला असता, बघा मी निवडणूक लढण्यामध्ये कुठे कमी नाही पडलो, मी माझा स्टँड नाही बदलला, शेवटपर्यंत मी राणे साहेबांचंच नाव घेत होतो, शेवटपर्यंत मी निवडणूक कशी लढवावी ही पद्धत नाही हेच बोलत होतो. आजही मी कुठला स्टँड बदललेला नाही, निवडणूक संपलेली आता. मी जे निवडणुकीत बोलत होतो तेच मी आज बोलतोय की मी सन्माननीय चव्हाण, चव्हाण साहेबांना भेटणार, मी सन्माननीय फडणवीस साहेबांना भेटणार आणि माझ्याकडून जे जे घडलं ते त्यांच्या समोर ठेवणार. नेत्यांच्या समोर ठेवतो ना आपण, हे महायुतीचे नेते आहेत, फडणवीस साहेब आमचे नेते आहेत, चव्हाण साहेब आमचे नेते आहेत, त्यांच्या समोर नाही का ठेवणार आम्ही? मग असं कसं म्हणणार तुम्ही की हे झालं का ते झालं का, असा विषय नसतो. माझ्या नजरेसमोर जे घडेल ते मी बोलतच राहणार. हा माझा फेअर अँड स्क्वेअर विषय होता. मी माझा स्टँड बदलणार नाही, बदलू कधीच नाही, मला काय स्टँड बदलायची काही गरजच नाही. पण जे मी तेव्हा बोललो की हे असं का घडतंय हे तुम्ही थांबवा, थांबलं तर माझी काय हरकत नाही.